Bow open up, bow open up, all bow master bow. Stick उचला. बो ओपन अप. पकडा खाटी अशी. Start jump. उंच उड्या मारायच्या. One two three four five six seven eight nine ten. Stop. घ्या पायात अंतर. घ्या स्टिक समोर घेतली. वनला डाव्या साईडला मागं बघायचं. One two three four five six seven eight nine ten. Stop. Bow open up, bow open up. Horse stance. Shouting काढायच्या. बो ओपन अप. मोठ्याने शाउटिंग काढायच्या. क्लासच्या बाहेर आवाज गेला पाहिजे. Bow open up, horse stance. आता हात वरती घ्यायचा. घ्या हात वरती. बघा डाव्या साईडला. पायात बेंड व्हायचं वनला. वन झाले का? टू ला ह्या साईडला. टू खाली काठी घ्यायची, परत वरती घ्यायची. Three four five six seven eight nine ten. Stop. Bow open up, bow open up. आता स्टिक अशी पकडा. वनला अशी उडी मारायची, टू ला अशी. फास्ट करायचा. Start. One two three four five six seven eight nine ten. Start. Continue करायचंय. करा फास्ट. मॅडम बघा कसे करतात. पटपट करा.
Stop. Bow open up, bow open up. पकडा स्टिक पुढं. वनला डावा पाय स्टिकला चिटकवायचा. One two three four five six seven eight nine ten. आता मी वन म्हणलं तुम्ही दोन काउंट करायच्या. वन टू किती करायचे? हा वन हा two three four five six seven eight nine ten. Stop. Bow open up, bow open up. Horse stance. आता वन म्हणलं ना, वनला ह्या साईडला वार करायचा असा. कसं करायचा? असा, पण जोरात करायचा. तिकडेच सांगितलं डावात. डावी साईड त्यांची तिकडचीच आहे की, त्यांची डावी साईड तीच आहे. वन ला तिकडे करायचा. वन हाय शाउटिंग काढायची. टू ला ह्या साईडला. टू हात उलटा नाही करायचा, सरळ न्यायचा. हा थ्री जोरात शाउटिंग काढायची, क्लासच्या बाहेर आवाज गेला पाहिजे. Three four five six seven eight nine ten. आता दोनदा करायचं. हय हा. वन म्हणलं की हय हा. वन शाउटिंग काढा. टू थ्री अजून मोठ्याने काढायची. Four five six black belt shouting काढा. Seven eight nine ten. Stop. Bow open up, bow open up. पकडा स्टिक अशी. आता असं आहेत ना, वनला असा वार करायचा, हा पाय थोडा बेंड करायचा, हय शाउटिंग काढायची. वन ब्लॅक बेल्ट इकडे तोंड करा.
टूला हा हात नाव चालवतो ना आपण, तसंच हा हात पुढे घ्यायचा फक्त. Two three four five six seven eight nine ten. आता डबल. होय हा. One two three four five six seven eight nine ten. Stop. Bow open up, bow open up. Horse stance. पहिल्यांदा तुम्ही कसं केलं, वरून घेतलं, आता खालून घ्यायचं. कळलं का? बॅटिंगला आपण खालून करतो ना, तसंच असं करायचं फक्त. ही इकडच्या हाताची काठी इथं लागली पाहिजे. One two three four five, shouting काढा. Six seven eight nine ten. आता डबल हा. होय हा. पलीकडच्या लाईनी शाउटिंग काढायच्या. One two three four five six seven eight nine ten. Stop. Bow open up, bow open up. चला माग, चला लवकर, पटकन लाईन करा, चला लवकर. Stop. Bow open up, bow open up. गप्पा मारायच नाहीत. Bow open up, bow open up. Horse stance. लक्ष द्यायचा क्लासमध्ये. Basic stance. पुढचा पाय बेंड करा. आता वन ला काय करायचं, आपण आत्ताच जे केलं ना ते फक्त मूव्हिंग स्टेप मध्ये करायचंय. वन ला मागचा पाय डावा पाय पुढे टाकायचा आणि हाय शाउटिंग वरूनच घ्यायचं. होय, असं कळलं सगळ्यांना? कळलं का? वन टू ला Two three four five shouting काढा. Six seven eight nine ten. परत one two three four five six seven eight nine ten. आता असेच ना, आता असंच उलट जायचं. पुढचा पाय कोणता आहे? माग सरकले थोडं. आता उलट मागं जायचं. उजवा पाय पुढे आहे ना, ह्या साईडने मागं टाकायचा आणि पुढून वार करायचा. हा हात माग होय. समजलं सगळ्यांना? समजलं का? हा, वन. आता हा पाय माग. Two three four five six seven eight nine ten. One two three four five. Shouting काढा. Seven eight nine ten. कशी शाउटिंग पाहिजे तुमची? बो ओपन अप. अरे गप्पा मारस नाही तर परत. बो ओपन अप. लाईनी क्लिअर करून घ्या. राजवीर पुढे सरक. बो ओपन अप. तुला सांगितलंय का? बो open up, बो ओपन अप. शाउटिंग मोठ्याने काढायच्या. जे आवाज काढताना दिसणार नाही त्यांना पनिशमेंट. मग बो ओपन अप. लक्ष द्यायचं. बो open up. Horse stance, basic stance. आता काय सांगितलं? बो open up, बो open up. Horse stance. Shouting काढायची. Basic dance. आता तुम्ही कशी पुढे गेलते? असे गेलते ना. आता असं नाही जायचं, आता असा वार करायचा. समजलं का? वरून हात नाही घ्यायचा, जिथं आहे ना तिथूनच न्यायचा. वन, जोरात मारायचं. टू थ्री, वरून नाही न्यायचा, खालून न्यायचा. Two three हातात अंतर घे. फोर फाय, आवाज काढा. Six seven eight nine ten. आता तसंच मागं जायचं. कसं? आता असं जायचं. वन टू, खालून नाही न्यायचं, जिथं आहे ना तिथूनच असं करायचं. Four five six seven eight nine ten. Stop. Bow open up, bow open up. Horse stance, basic stance. Bow open up, horse stance, basic stance. आता आपल्याला कुठला ब्लॉक करायचा आहे? Face level block. कोणता? म्हणजे चेहऱ्यासमोर ब्लॉक करायचा. आपल्याला कोणी जर वार केला, अंतर मॅडम इकडे या, काठी मारा अशी. असा वार केला तर अडवायचं, समजलं? मग आता आता पुढे जाऊन फेस लेवल ब्लॉक करायचा, हय शाउटिंग काढायची, समजलं? One two three four five six seven eight. हातीतच नाही ठेवायचा, खाली घ्यायचा आणि मग वरती घ्यायचा. Eight nine ten. Stop. Bow open up, bow open up. Basic dance, basic dance. Bow open up, bow open up. Horse stance, basic stance. आता मागं जायचं. कसं जायचं माहिती तुम्हाला? आता पुढे आले ना तसंच मागं जायचं.
पायावर इकडे.
वन टू, इकडं पाय टाकू, हा पाय नाही तर टाकायचा.
three, shouting काढा, four, five, six, seven, eight, nine, ten. काय शाउटिंग काढताय? अरे bow open up, bow open up, bow open up. Horse stance. Shouting काढायची. Bow open up, bow open up, horse stance. आता वनला चेस्ट लेवल ब्लॉक करायचा इकडं असा, समजलं? हात उचलायचा, इकडं करायचा. वन, शाउटिंग काढायची, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. कसा करायचा? अंतर मॅडम या. कुणी जर तुम्हाला वार केला एखाद्याने तर कसं अडवायचं? हा चेस्ट लेवल ब्लॉक आहे. अंतर मॅडम वार करा. बरोबर नाही, इकडून या. असं आलं, वार समोरून वार केला तर असं अडवायचं, समजलं? स्टॉप. समजलं का? हा, वन, शाउटिंग काढायची, टू, पटपट करायचं, होय हा, वन, वन ला टू काउंट करायची, वन, शाउटिंग काढा, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Stop. Bow open up, bow open up. ठेवा समोर स्टिक, असं अंतर ठेवा, असं ठेवलं का? लूजनिंग करायची आता, पाय पुढं मागा, स्टार्ट. पटपट करा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. पटपट करा.
Stop. Bow open up, bow open up. Horse stance, basic stance. आता असेच ना, आता आपण chest level chest level block केला ना, तसाच पुढे जाऊन करायचा असा. समजलं? वन, शाउटिंग काढा. टू, सरळ हात ठेवायचा. थ्री, फोर, शाउटिंग काढा. फाय, काठी सोडायची नाही हातातून हा. Six, seven, eight, nine, ten. आता तसंच मागं जायचं return. One, black belt shouting काढा. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Stop. Bow open up, bow open up. Horse stance, basic stance, horse stance. घेतलं. वन काउंटला उजव्या हाताची स्टिक डावा पायाला लावायची आणि वरती बघायचं. वन, हो हात खाली घे असं. Two, three, four, five, six, seven.